घरातील फक्त एक वस्तू वापरा, तुमचेही केस अशा प्रकारे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की होतील. पहिल्याच वेळेस तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही आणि शंभर टक्के नॅचरल असा घरगुती उपाय आहे. त्यामुळे घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत याला कोणीही करू शकतं. तुमची केस गळती थांबेल, पांढरे केस काळे व्हायला लागतील, त्यासोबतच केसांची वाढ खूप छान होईल आणि खूप छान केस स्मूथ अँड सिल्की शायनी होतील. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे दोन चमचे मेथीदाणे. आणि मेथीदाणेच का वापरायचे त्याचं कारण असं, कारण की मेथीदाण्यामध्ये अनेक पोषक तत्व असतात. सोडियम, पोटॅशियम, फायबर, लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन सी च्या पोषक तत्वाने मेथीदाणे भरपूर असतात. आता हे मेथीदाणे कसे वापरायचे तर साधारण दोन चमचे मेथीदाणे एका वाटीमध्ये टाकून थोडंसं पाणी टाका. या मेथीदाण्याला स्वच्छ अशा प्रकारे हातामध्ये चोळून बोटांनी याला व्यवस्थित स्वच्छ करा. त्यानंतर हे पाणी फेकून द्यायचं. आता आपण यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी घालणार आहोत. हे पाणी घालून रात्रभर हे मेथीदाणे असेच भिजवत ठेवायचे. रात्रभर ठेवा किंवा एक सहा सात तास म्हणा किंवा चार पाच तासानंतरही मेथीदाणे छान फुगतात. तर रात्रभर मी याला असं ठेवलं होतं संध्याकाळी ठेवून, तर रात्रभरात बघू शकता छान मेथीदाणे असे डबल झालेले आहेत आणि हे पिवळसर पाणी तयार झालेलं आहे. आता यामधील प्रत्येक छोटा ना छोटा भाग आपल्याला वापरायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता मेथीदाणे छान भिजल्यानंतर पाणी बघा असं पिवळसर होतं. जर पाणी चार पाच तासानंतर थोडं पिवळसर झालं नसेल तर मेथीदाणे अजून भिजवत ठेवा. तर संध्याकाळी जर तुम्ही याला टाकलं किंवा रात्री झोपण्या अगोदर टाकलं तर सकाळी खूप छान हे असं पिवळसर पाणी आणि मेथीदाणे फुगलेले मिळतात. तर त्यानंतर बघा एक आपल्याला भांडं घ्यायचं आहे. मी एक जुनी कढई घेतलेली आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला मेथीदाणे टाकायचे आहेत आणि त्यानंतर साधारण अर्धा ते एक कप पाणी यामध्ये टाकायचं आहे. आता आपण हे गॅसवरती ठेवून मीडियम गॅसवरती याला एक दोन उकळीपर्यंत छान गरम करून घेणार आहोत. याला तुम्हाला रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच बनवून पंधरा दिवसासाठी तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात हे खराब होत नाही. तुमचे केस किती दाट किंवा लांब आहे त्यानुसार तुम्हाला हे लागेल. तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर नक्कीच पंधरा दिवसासाठी वापरू शकता. तर जास्त जर झालं तर. आणि इथे बघा आता याला छान मी एक दोन उकळीपर्यंत गरम केलेला आहे. याचा जो पाण्याचा कलर आहे तो पण असा डार्क पिवळसर झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि गॅस बंद केल्यानंतर हे लिक्विड आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. लक्षात ठेवा, कधीही केसांमध्ये अजिबात गरम पाणी, गरम कोणतीच गोष्ट वापरली नाही पाहिजे. त्यामुळे आपले जे केसांची मुळं असतात, स्काल्प असतो तो डॅमेज होतो गरम तेलामुळे, गरम पाण्यामुळे. तर कधीही केस धुण्यासाठी नॉर्मल पाणी वापरा किंवा जे थोडंसं कोमट पाणी असतं ते तुम्ही वापरू शकता जर थंड वातावरण असेल तर. तर आता बघा इथे मी याला गाळून घेतलेलं आहे. आता हे जे मेथीदाणे आणि हे पाणी आहे ते आपण वेगवेगळ्या दोन पद्धतीने वापरणार आहोत. तर हे लिक्विड आता अजून थोडंसं गरम आहे तर याला आपण नॉर्मल टेम्परेचरवरती येण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण मेथीदाणे कसे वापरायची याची काय प्रोसेस आहे ते बघूयात. तर आता बघा, मेथी दाणे साधारण चार पाच चमचे तरी ते झालेले आहेत, दोन चमचेच भिजत टाकले होते. तर याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची पेस्ट बनवायची आहे. एक ते दोन वेळा याला छान फिरवून घ्या, जेवढं बारीक बनवता येईल तेवढी पेस्ट बारीक आपल्याला बनवायची आहे. छान भिजलेले असतात मेथी दाणे, त्याचसोबत आपण याला उकळलेलं देखील आहे, त्यामुळे खूप छान लवकर अशी पेस्ट तयार होते. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून देखील तुम्ही पातळ पेस्ट बनवू शकता, पण खूप जास्त पातळ बनवायची नाही. तर मी इथे घट्टसरच याला बनवलं होतं, कारण की आता मी याला थोडंसं पाणी टाकून तयार करणार आहे. तर ही पेस्ट अगदी तुमच्या केसांवरती जादूसारखं काम करेल आणि हे जे लिक्विड आहे ते अमृतपेक्षा कमी नाही तुमच्या केसांसाठी, एवढे जास्त याचे बेनिफिट्स आहेत. प्रत्येक तुमच्या हेअर संबंधित, केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात. जसं की तुम्हाला जर डॅन्ड्रफ असेल किंवा केसांमध्ये अचानकच तुम्हाला खाज सुटत असेल किंवा कोणतं इन्फेक्शन असेल, त्याचसोबत केस गळती खूप वाढलेली आहे तर यावरती देखील हा रामबाण उपाय आहे. तर याला वापरण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर आता बघा, पेस्ट ही थोडीशी घट्टसर होती, तर मी यामध्ये दोन तीन चमचे असं लिक्विड टाकून हे आपण तयार केलेलं याला मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण याला पातळ केलेलं आहे. आता आपण हे लिक्विड किंवा ही पेस्ट कशी वापरायची केसांवरती, तुम्ही बाजारामध्ये बऱ्याच वेळा बघितलं असेल, एक सीरम मिळतात किंवा हेअर मास्क मिळतात जे की खूप महाग असतात, केमिकल असतात, बऱ्याच जणांना ते सूट होत नाहीत, परवडत नाहीत. पण हे जर तुम्ही घरगुती उपाय केला तर घरच्या घरी तुमचं सीरम आणि हेअर मास्क तयार होईल. आणि याला लावायची पद्धत अशी, तुम्ही आता बघू शकता माझ्या केसांवरती मी तुम्हाला याला लावून दाखवणार आहे. अगदी तुम्ही याला स्प्रे बॉटलमध्ये भरून देखील केसांमध्ये, केसांच्या वरती असा स्प्रे करू शकता, पण मला हाताने लावल्यावरच थोडंसं समाधान वाटतं की हा व्यवस्थित केसांच्या मुळाशी लागलेला आहे, त्यामुळे मी बोटानेच याला असं लावते. अगदी केसांच्या वरवर नाही तर मुळांशी व्यवस्थित याला असं लावून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा देखील प्रश्न येऊ शकतो, तुमचे तर केस लांब सडक नाहीत, मग याचा फायदा होईल की नाही कसं कळेल? तर मी त्यांना सांगू इच्छिते की माझे जे केस आहेत ते मला लांब आवडत नाही, तर मी नेहमी हेअरकट करते. बरेच केस वाढतात, सारखं हेअरकट मला करावा लागतो. आता देखील माझा बर्थडे झाला त्यावेळेस मी हेअरकट केला होता, पण केस तुम्ही काळे कुट्ट आणि स्मूथ अँड सिल्की बघू शकता आणि दाट देखील, यावरून तुमच्या लक्षातच येईल की यामुळे केस खूप छान हेल्दी राहतात. माझ्या आईचे केस जसं व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं खूप छान लांब सडक आहेत. वयोमानानुसार देखील तिचा एकही पांढरा केस झालेला नाही, त्यासोबत स्मूथ अँड सिल्की लांब सडक केस आहेत. नक्कीच याचा फायदा होतो, शंभर टक्के नॅचरल हा उपाय आहे. त्याचसोबत आपण हे घरी तयार केलेलं सीरम आपल्याला लावायचं आहे आठवड्यातून दोन वेळा. तुम्ही दिवसभरामध्ये याचा कधीही वापर करू शकता. थोडंसं हातावरती घ्यायचं आणि जसं मी आता लावून दाखवलं केसांच्या मुळाशी आणि केसांवरती लावायचं. केस धुवायची अजिबात गरज नाही, केस ऑइली होत नाहीत. हे ड्राय झाल्यानंतर वाळल्यानंतर अगदी नॉर्मल आपले केस होतात, बाहेर कुठेही आपण हे लावून जाऊ शकतो. तर हे तुम्ही एकदाच बनवून फ्रीजमध्ये जर स्टोअर करून ठेवलं तर पंधरा दिवसासाठी तुम्हाला हे स्टोअर करून ठेवता येईल. फ्रीजच्या बाहेरही स्टोअर करून ठेवता येतं, पण जास्त दिवस ते टिकत नाही, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवा आणि पंधरा दिवस वापरा.
यामुळे तुमचे केस खूपच छान स्मूथ शायनी दिसतात, त्यासोबतच काळे होण्यासाठी देखील मदत होते. आता बघा, हा जो आपण पेस्ट तयार केलेला आहे हेअर मास्क कसा लावायचा ते बघूयात. तर त्यासाठी बघा इथे आपल्याला याला अशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. थोडं थोडं हातावरती घ्यायचं, केसाच्या मुळाशी केसांवरती याला व्यवस्थित असं लावायचं आहे. तुमचे केस किती लांब सडक दाट आहे त्यानुसार ही पेस्ट तुम्हाला कमी जास्त लागू शकते. पहिल्या वेळेस थोडंसं अंदाजानं घ्या, त्यानंतर तुम्ही तुमच्या लागणाऱ्या केसांच्या साईजनुसार तुम्ही याला घेऊ शकता. तर बघा आता केसांवरती फक्त वर नाही लावायचं, तर आपल्या ज्या लांबी आहे केसांची त्या ठिकाणी देखील याला लावायचं आहे, म्हणजे इक्वली याचा आपल्याला रिझल्ट दिसेल. आणि याला लावून तुम्हाला थोडंसं किचकट वाटत असेल पण अजिबात नाही, पाच मिनिटात लावून होतं. त्यासोबत मेहंदी लावण्यापेक्षा तर कितीतरी चांगलं आणि सोपं काम आहे हे. यानंतर तुम्हाला कधीच मेहंदी लावायची गरज पडणार नाही असा हा उपाय आहे, कारण की मेहंदीमध्ये एक तर हात खराब होतात, लावायला कोणीतरी दुसरं लागतं, त्याचसोबत त्याचे वेगवेगळे कलर असतात, केमिकल असतात, त्यामुळे तेवढं सूट होत नाही. तर हा नॅचरल gharguti upay आहे. यानंतर तुम्हाला कोणतीच गोष्ट दुसरी अशी वापरायची गरज पडणार नाही. तर आता मी खालच्या भागावरती देखील याला व्यवस्थित असं लावून घेणार आहे. तर हे तुम्हाला केस धुण्याच्या अर्ध्या ते एक तासा अगोदर लावायचं आहे आणि त्यानंतर रेग्युलर प्रमाणे केस धुवून घ्या. आठवड्यातून तीन वेळा आपल्याला हे लावायचं आहे. त्यासोबत आता बऱ्याच जणांना वाटेल की याचे कण आपल्या केसांमध्ये राहू शकतात, तर मी तुम्हाला हे धुवून देखील दाखवत आहे. आणि त्यासोबत केस असे पुढच्या बाजूला घ्यायचे खालच्या साईडने आणि वरून पाणी टाकायचं, म्हणजे जे अडकलेले कण असतात मेथी दाण्याचे ते पूर्णपणे निघून जातात. तसंही केस वाळल्यानंतर थोडंसं जर आपण हाताने याला झटकलं तर पूर्ण केसांमध्ये अडकलेले कण निघून जातात, यामध्ये जास्त काही वेळ जात नाही. आणि बघू शकता मी केस आता धुवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मेथी दाण्याचा एकदा नक्की वापर करा, तुमच्या केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. त्यासोबत चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.